नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे याच्याविषयी आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल आणि व्हिडिओला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की गव्हर्नमेंट योजना संदर्भात सर्व अप टू डेट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील, त्यामुळे जरूर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होऊ शकतो याच्याविषयी सर्व माहिती सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, अपडेट काय आलेले आहे ती अपडेट तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा. ठीक आहे, सर्वात पहिल्यांदा याच्यामध्ये बघा, शेतकरी मित्रांनो, नुकत्याच काही दिवसांपूर्वी म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आला. अठरा जून रोजी उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी येथे पंतप्रधान यांचा एक विशेष दौरा होता व याच दौऱ्यादरम्यान शेतकरी परिषद घेऊन या सतराव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. तर बघा, पीएम किसान योजनेचा जो सतरावा हप्ता होता तो सर्व शेतकऱ्यांना वितरित झालेला आहे, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. आता विषय एवढाच राहिलेला आहे की नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता पेंडिंगला आहे तो कधीपर्यंत जमा होईल, तर त्याच्याविषयी काय अपडेट आहे ती अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, सध्या मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. तसेच या योजनेत तसेच महत्त्वाचे अपडेट आहे, संपूर्ण बघा. तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांच्या त्रुटीची पूर्तता केली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. तर बघा, जेवढे पण नवीन शेतकरी आहेत त्यांना या योजनेचा लाभ.